रिक्षा चालकांचे प्रश्न सोडविल त्यालाच मत! खोपोली शहरातील रिक्षा चालकांचा निर्धार. रिक्षा चालकांचे अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. आमचे मत मावळ मतदारसंघात चालत असेल तर आमच्या रिक्षा मावळ मतदारसंघात का येऊ शकत नाहीत? मग आमच्या रिक्षा चालकांना पोलीस का अडवतात? असा प्रश्न उपस्थित करीत रिक्षा चालकांचे प्रश्न सोडविल त्यालाच आम्ही मत देऊ, अशी प्रतिक्रिया खोपोली व शिळफाटा येथील रिक्षा चालकांनी व्यक्त केली आहे. यावेळी रमेश तेलंगे, सुरेश देसाई, अनंता साळुंखे, अनंता कर्णूक, अनिल जाधव, अण्णा गायकर, अशोक बबन धांदरूड अशोक, बाळा बापू भोईर, बुथरुमकर दीपक देशमुख, हनुमान कर्णूक, हरिश्चंद्र पाटील, संतोष, समीर, रवी अमृतकर, हरीश मोरे, जितेंद्र देशमुख, जोशी, कल्पेश कुंभार, कुंदन राऊत, मच्छिंद्र मधुकर, महेश, मंगेश, मयूर तांडेल, पांडुरंग देशमुख, पप्प्या नारकर, कोलेकर, प्रफुल देशमुख, प्रकाश देशमुख, प्रमोद, प्रणव भोईर, प्रशांत चौधरी, प्रतीक खालापूरकर, राजा खोपकर, अशोक शिवाजी ठोंबरे, श्रीखंडे, सूर्यकांत सावंत, वासुदेव कदम, विचारे, विक्रम कुलथे, विनोद तेलंगे, विठोबा बद्रिके, हरीश मोगरे, सदानंद दळवी, पप्प्या पाटील, तानाजी हडप, दमण सिंग, मच्छिंद्र मोहिते आदी उपस्थित होते. खालापूर प्रतिनिधी सुधीर माने यांची रिपोर्ट.